नमस्कार, आज आपण स्त्रियांच्या अनेक आजारांवर रामबाण उपाय असा हा पौष्टिक घरच्या घरी मुखवास बनवत आहोत. बाहेर हा मुखवास खूप महाग मिळतो, त्यामुळे घरच्या घरी अशा पद्धतीने जर बनवून ठेवला तर 1-2 महिने अजिबात खराब होत नाही आणि हवाबंद बरणीत किंवा काचेच्या बरणीत हा आरामात व्यवस्थित टिकतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे पहिल्यांदा आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. याच्यात लिंबाच्या बिया येऊ द्यायच्या नाहीत. नंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. हळद ही अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे सर्दी खोकल्यावर हळदीने खूप आराम मिळतो. नंतर 1 चमचा सेंधव मीठ घातला आहे. 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी बडीशोप घालायची आहे. बडीशोपमुळे आपली पचनक्रिया सुधारते. नंतर अर्धी वाटी जवस घालायचे आहेत. पाव वाटी इथे मी तीळ घालत आहे. नंतर पाव वाटी मिक्स बिया घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये 2 चमचे सूर्यफुलाच्या बिया, 2 चमचे भोपळ्याच्या बिया आणि 2 चमचे मगज बी घेतले आहे. नंतर इथे 2 चमचे जिरे आणि 2 चमचे ओवा घालायचा आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर धना डाळ असेल तर ती सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. नंतर इथे 1 चमचा मी कलोंजी घातली आहे. सुरुवातीला कलोंजी घालायची विसरली होती, नंतर मी इथे घातली आहे. सर्व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये हे बनवलेलं मिश्रण घालायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवर छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. लिंबू आणि पाण्याचा वापर केल्यामुळे ओलसर आहे, त्यामुळे भाजायला थोडा वेळ लागतो, परंतु एकदम बारीक गॅसवरती भाजायचं आहे. मोठ्या गॅसवरती भाजल्यानंतर ते वरून भाजले जाते, परंतु नंतर खाताना कचकच लागते, त्यातील कच्चेपणा दूर होत नाही. त्यामुळे बारीक गॅसवरती छान खरपूस हे भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण जे जे वापरलं आहे त्यांचे एक पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे सर्वांनाच हे खूप फायदेशीर आहे. जेवणानंतर स्त्रियांनीच काय पुरुषांनीसुद्धा 2 चमचे हा मुखवास आवर्जून खाल्ला पाहिजे. याच्यामध्ये आपण जवस घातले आहे. जवसामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 असते. जवस हे केसांसाठी, त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. नंतर आपण याच्यात मिक्स बिया घातल्या आहेत, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्ससुद्धा असतात, ते सुद्धा सांधेदुखी, गुडघेदुखीसाठी खूपच फायदेशीर आहे. नंतर आपण याच्यात ओवा घातला आहे. ओवा पचनक्रिया सुधारण्यास मदत करते आणि जिरे वेट लॉसमध्ये मदत करते. त्यामुळे प्रत्येक आपण याच्यात जे वापरलं आहे प्रत्येकाचं काही ना काही गुणधर्म आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा मुखवास आवर्जून खाल्ला पाहिजे. जर तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी होत असेल तर हा मुखवास आवर्जून खा. तुम्हाला 1, 2, 3 महिने खाऊन पाहिल्यास नक्कीच आराम मिळेल. किंवा दुसरे काही जणांना पिरियड्सचा प्रॉब्लेम असतो, त्यांनीसुद्धा हा मुखवास आवर्जून खाल्ला पाहिजे. तर इथे बघू शकता 50% आपलं हे भाजून झालं आहे, पूर्णपणे कोरडे झालं आहे, ओलसरपणा नाही. आणखी 2-3 मिनिटे असंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यातील बिया तडतड उडेपर्यंत भाजायचे आहे, म्हणजे एकदम खमंग खरपूस असं भाजलं जातं. सतत हलवत मी हे छान असं भाजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणखी 1 मिनिटभर हे मी असंच भाजून घेत आहे. आणि इथे आता बघू शकता छान हे असं तडतड उडायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे कढईमध्ये असंच न ठेवता ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित थंड होते. जर कढई तसंच ठेवलं तर कढई गरम असल्यामुळे करपण्याची शक्यता आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर इथे मी बाउलमध्ये काढून घेतला आहे. खूप छान सुगंध याचा सुटला आहे. हे जेवणानंतर 2 चमचे आवर्जून खा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथे हा मुखवास मी छान कोरड्या अशा बरणीमध्ये भरून ठेवत आहे. काचेची किंवा प्लास्टिकच्या सुद्धा बरणीमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज नाही. छान खरपूस भाजल्यामुळे फ्रीजच्या बाहेरसुद्धा हे व्यवस्थित आरामात टिकते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पाचक मुखवास नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.